मित्रांनो, प्रत्येक मराठी माणसाचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे कोकणात आपलं हक्काचं एक छोटंसं कोकणी टुमदार असं घर असावं. तर आज तुमचं हेच स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोसमध्ये म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये एक कोकणी घर विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आपल्या प्रॉपर्टीपासून ओरोस बस स्टँड, जिल्हा परिषद, रेल्वे स्टेशन या सर्व सुविधा तुम्हाला मोजून 2 ते 3 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. चला तर मग जराही वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही 2 गुंठे असून ॲग्रिकल्चर असा हा प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल केलेले आहे. या प्रॉपर्टीला ग्रामपंचायतचा डांबरी अधिकृत रस्ता देखील उपलब्ध आहे. घराच्या समोरच मोठं असं अंगण आहे आणि अंगणामध्ये जागा मालकांनी पत्र्याची शेड करून वरांडा देखील तयार केलेला आहे. एकूणच 1 BHK असं आजचं आपलं हे 998 स्क्वेअर फीट आकारमानाचं कोकणी घर आहे. हा आहे हॉल. एकूणच क्लिअर टायटल, सिंगल ऑनर अशी ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण प्रॉपर्टीची सरकारी मोजणी झाली असून या प्रॉपर्टीचा 2 गुंठेचा स्वतंत्र नकाशा देखील उपलब्ध आहे. हे आहे किचन. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, जागा मालक एवढी सुंदर प्रॉपर्टी का बरं विकत आहे? तर जागा मालक हे स्वतः सरकारी नोकर असून जागा मालक हे लवकरच सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे ही प्रॉपर्टी विकून जागा मालक आपल्या मूळ गावी परत जात असल्याने ही प्रॉपर्टी विकत आहेत. ही आहे आपली या कोकणी घराची बेडरूम. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिटला प्राधान्य देतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती या कोकणी घराची RCC विहीर आहे आणि या विहिरीला बारामाही पाणी उपलब्ध आहे. तसेच पाणी साठविण्यासाठी जागा मालकांनी स्वतंत्र अशी 500 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी देखील बसविली आहे. तसेच जागा मालकांनी येथे नारळ, सुपारी, केळी इत्यादी झाडांची लागवड देखील केलेली आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. 2 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट, संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, त्यामध्ये असलेले 998 स्क्वेअर फीट कोकणी घर, या प्रॉपर्टीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 20 लाख रुपये. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.